मुंबई म्हणजे काय फक्त बॉलिवूड, लोकल ट्रेन आणि वडापावचं शहर नाही राव. मुंबई म्हणजे सत्ता आणि ही सत्ता म्हणजे पैसा, प्रतिष्ठा आणि पॉवरचं सगळ्यात मोठं मिक्सचर. आणि म्हणूनच आज मुंबई महापालिकेसाठी सगळे राजकीय पक्ष तलवारी काढून तयार बसलेत. एकमेकांच्या गळ्यात हात टाकणारेच आज एकमेकांच्या खुर्चीवर डोळा ठेवून बसलेत. मुंबईची निवडणूक फक्त एका शहराच्या कारभारापुरती मर्यादित नाही, तर ती महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दिशा ठरवणारी आहे. मुंबई महापालिकेची मुदत संपून 3 वर्षांचा काळ लोटला आहे आणि आता प्रशासक राज आहे. कोर्टाने येत्या 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच धावपळ सुरू झाली आहे. या सगळ्यामध्ये एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, जो भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये जोरदार चर्चेत आहे. तो प्रश्न म्हणजे मुंबईचा महापौर कोणाचा होणार? शिंदेची shivsena आणि भाजपकडून युती करून आम्ही महापालिकेवर भगवा फडकवणार असं सांगितलं जात आहे, पण महापौर कोण होणार इथेच सुरू आहे खरी रस्सीखेच. भाजप म्हणतो आम्ही मोठा पक्ष, जागा जास्त, महापौर आमचाच. शिंदे गट म्हणतोय आमचं बंड, आमचं बलिदान, आमचा भगवा, महापौर आमचाच. भाजप आणि shivsena दोन्ही पक्ष मुंबई महापालिकेवर भगवा फडकवणार असा निर्धार व्यक्त करत आहेत, पण हा भगवा कोणाचा हाच खरा कळीचा मुद्दा आहे. भाजपनं कोणत्याही परिस्थितीत भाजपचाच महापौर होईल असा चंग बांधलाय, तर शिंदे गटाचा मात्र शिवसेनेचाच महापौर असावा यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहे. याचाच अर्थ असा की ज्याप्रमाणे मुख्यमंत्री पदावरून या दोन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच झाली होती, त्याचप्रमाणे आता मुंबईच्या महापौर पदासाठी जोरदार संघर्ष पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे महायुती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित लढणार असल्याचं सांगत असले तरी मुंबई सोडता इतर महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिकांमध्ये युती होणं खूप अवघड दिसतंय. याची अनेक कारणं आहेत, पण मुख्य म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्थानिक नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचे हितसंबंध वेगळे असतात. पण मुंबईचं गणित मात्र थोडं वेगळे आहे. मुंबई shivsena uddhav thackeray गटाची ताकद अजूनही मोठी आहे, त्यामुळे thackeray गटाला सामोरे जाण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाला एकत्र येणं भाग पडू शकतं. मुंबईत एकत्र लढल्याशिवाय विजय मिळवणं कठीण आहे हे दोन्ही पक्ष जाणतात, त्यामुळे इथं युती होण्याची शक्यता जास्त आहे. महापौर भाजपचाच होणार, पालिकेवर भगवा फडकवणार असं देवेंद्र फडणवीस, भाजप नेते आशिष शेलार आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील नेते ठामपणे सांगत आहेत. पण इथेच खरी गेम आहे, कारण thackeray गटाचे बरेच नगरसेवक शिंदे गटात आलेत, त्यामुळे जागा वाटपात शिंदे गटाला भाजपपेक्षा अधिक जागा हव्यात. त्याचबरोबर महापौरपदही शिवसेनेचाच असावा असा शिंदे गटाचा जोरदार आग्रह आहे. तुम्हाला आठवत असेल, शिवसेनेत बंड केल्यावर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं होतं. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश मिळाल्यानंतर शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळावं असा त्यांच्या गटाचा आग्रह होता, पण भाजपाला अधिक जागा मिळाल्यानं भाजपनं शिंदेंचा हट्ट मान्य न करता फडणवीस यांना मुख्यमंत्री करून एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं आणि ही एक राजकीय मोठी तडजोड झाली. आता तीच परिस्थिती महापौर पदाच्या बाबतीत निर्माण झाली. ठाकरेंशी फारकत घेतल्यानंतर शिंदे गट पहिल्यांदाच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. ही लढत अतिशय अटीतटीची होणार आहे. गेले अनेक वर्ष पालिकेवर असलेली ठाकरेंची सत्ता उलथून टाकण्याचा भाजप आणि शिंदे गटाचा निर्धार आहे. राज्यात नमतं घेऊन एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं होतं असं शिंदे गटातील नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता भाजपनं तडजोड करून मुंबई शिंदे गटाला महापौर पद द्यावं असा त्यांचा आग्रह आहे. 2017मध्ये राज्यात फडणवीस यांच्याबरोबर सत्तेत असताना भाजपनं शिवसेनेला महापौर पदासह पालिकेची सर्व सत्ता दिली होती. राज्यातील सत्ता टिकवण्यासाठी भाजपनं तेव्हा ज्याप्रमाणे तडजोड केली तीच आत्ताही करून शिवसेनेला महापौर पद द्यावं अशी शिंदे गटाची मागणी आहे. यामुळेच महापौर पदावरून भाजप आणि शिंदे गटात जोरदार रस्सीखेच होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहे. शिवसेनेचे बरेच नगरसेवक शिंदे गटात गेलेत. आता शिंदे गट म्हणतोय आमची ताकद जास्त आहे, पण भाजप म्हणतो ताकद नाही, ब्रँड आम्ही आहोत, मोदी शाह आमच्यासोबत आहेत, मतं आमच्याकडे जास्त आहेत. या दोघांमधली लढाई म्हणजे जास्त जागा की मोठं नाव अशीच आहे. मित्रांनो, ही फक्त महापालिकेची लढाई नाही. या लढाईतून पुढचं मुख्यमंत्री कोण, शिवसेनेचं काय होणार, भाजप शिंदे गटातील फ्रॅक्चर लाईन किती खोल गेली आहे हे ठरणार आहे. जर शिंदे गटाला महापौर मिळाला तर ते स्वतःला शिवसेनेचे वारस म्हणून जाहीर करतील, पण भाजप मात्र महापौरपद स्वतःला टिकवण्यात यशस्वी झाला तर एकच संदेश जाईल, शिंदे गट म्हणजे उपग्रह, सत्ता म्हणजे भाजप. राज्याच्या राजकारणात महापौर पदाची किंमत खूप मोठी आहे, कारण महापौर पद म्हणजे सगळ्यांच्या नजरेत, मीडियात, जनतेसमोर असणारा चेहरा. शिंदे गटाला हाच चेहरा हवा, कारण त्यांना स्वतःचं अस्तित्व पुन्हा एकदा मुंबईत आणि पर्यायानं महाराष्ट्रात सिद्ध करायचं आहे. भाजपला तो चेहरा द्यायचा नाही, कारण साईडचा ॲक्टर बनायला कुणीच तयार नाही. मुंबई महापालिका ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं हृदय मानलं जातं. इथं कोण सत्तेत येतं याचा प्रभाव राज्याच्या एकूण राजकारणावर होतो. भाजपला मुंबईत आपलं वर्चस्व सिद्ध करायचं आहे तर शिंदे गटालाही आपणच खरी shivsena आहोत हे दाखवण्यासाठी महापौर पद आवश्यक वाटतंय. या निवडणुकीत thackeray गट, भाजप, शिंदे गट आणि मनसे यांच्या चौरंगी लढत पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये भाजप आणि शिंदे गट यांच्यातील महापौर पदाची रस्सीखेच कशी सुटते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही तडजोड यशस्वी होते का की यावरून युतीत काही बिघाडी होते हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, मुंबईचा महापौर कोण होणार, भाजपचा की शिंदे गटाच्या शिवसेनेचा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.